नमस्कार, Cooking With Nishigandhaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज बनवली आहे हरभऱ्याची भाजी. तर ही भाजी कशी बनवायची आहे तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत, जी नोव्हेंबर, डिसेंबर ते जानेवारी महिन्यामध्ये भेटते. ही या 3 महिन्यातच ही भाजी भेटते. तर ही भाजी कशी बनवायची, तर चला आपण भाजी कशी बनवायची ती करूया. तर ही भाजी धुवायची नसते मुळात, पण मी आता मार्केटमधून आणल्यामुळे धुवून घेणार आहे. तर आपण आता हिला एक पाण्याने धुवून घेऊया. तर आता ही भाजी जी आहे ती आपण एक वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर जास्त वेळ नाही धुवायची, ह्याच्यामधला आंबूसपणा जो असतो त्या भाजीचा तो कमी होईल. तर एकच वेळेस आपण धुवून घ्यायची आहे ही भाजी. तर चला तर आपण साहित्य पाहून घेऊया. तर मी हा हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, मिरच्या भाजून घेतल्या आहेत, एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि एक मिरची मी कट केलेली आहे, अर्धा लिंबू कट करून घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेत अख्खे आणि हे भाजून ह्याचा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर चला आता फोडणी देऊन घेऊया. तर आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये एक 2 चमचे, म्हणजे माझ्या जो पळीचा माप आहे त्याने 2 पळ्या तेल घेतलेले आहे. तर आता आपण तेल गरम झालेले जिरे टाकून घेऊया, मिरची, शेंगदाणे हे छान परतून घ्यायचे आहे शेंगदाणे. तुम्ही ही भाजी नक्की करून पहा, फार वेळ लागत नाही आणि चवीला खायलाही खूप छान लागते. या अगोदरही आपल्या चॅनलवर ही भाजी झालेली आहे, पण जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती नाही आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर भेटून जाईल. तर आपण आता ह्याच्यामध्ये ही भाजी टाकूया.
आता आपण ही स्वच्छ धुतलेली भाजी कढईमध्ये टाकून घेऊया. आता आपण यामध्ये ठेचा टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
तर आता आपण हे लिंबू जे आहे ते पिळून घेऊया. या लिंबामुळे हे भाजीला चव छान लागते. तर सर्व भाजीचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही एक लिंबू टाका. तर ही एक पाव किलो आहे ही भाजी, तर मी पाव किलो भाजीसाठी अर्धा लिंबू टाकलेला आहे, कारण ही शिजून थोडीशीच होते, जास्त आंबटही व्हायला नको.
तर हे सगळं व्यवस्थित हलवून घेऊया.
आपली भाजी जी आहे आता शिजत आलेली. मी ह्याच्यात पाण्याचा, ह्या भाजीमध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आपण जी धुतलेली असते तिचं चांगलं पाणी मग ह्याला सुटतं. हे पहा, ह्याच्यामध्ये आणखीन पाणी आहे. तर हे सर्व पाणी आटल्यावर आपण शेंगदाणे कूट टाकणार आहोत. तर हे आपण आता सर्व पाणी, आणि ह्याला मेन म्हणजे झाकण नाही ठेवायचं, कारण मग ही जास्त शिजले जाते झाकण ठेवल्यावर, कारण ही कवळी असते, जास्त शिजवायची नसते हिला. तर आपण आता हे पाणी आटून ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट जो आहे तो टाकून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊया.
तर आपण घेऊया.
आता पाणी बरंचसं आटलंय, तुम्ही पाहू शकता आधी भाजी किती होती, आता ही शिजून फार थोडी झाली आहे. तर आता आपलं भाजीतलं जे पाणी आहे ते सर्व आटलेले आहे आणि भाजी चांगली शिजली. तर आता मी गॅस बंद करते आणि आपली ही भाजी तयार झालेली आहे. हरभऱ्याची भाजी ही आपली बनवून झालेली आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.